नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
अयोध्या येथे श्री रामप्रभूंची मंदिर उभारण्यात आली आहे. त्याची हुबेहूब प्रतिकृती तयार करण्यात आली. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष बाबा घोरपडे यांच्या माध्यमातून व डॉक्टर संगीता निंबाळकर यांच्या संकल्पनेतून अयोध्यातील श्री रामप्रभू यांच्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. ही प्रतिकृती मंदिर हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील कैलासवासी शामराव संतू लोहार यांच्या कुटुंबाकडून तयार करण्यात आली आहे. हे मंदिर जवळपास 20 दिवसाच्या अथक प्रयत्नातून बनलेले आहे. या मंदिराकडे पाहतात अयोध्यातील श्री रामप्रभूचे मंदिरचे साक्षात दर्शन झाल्याचे अनुभव येतो. हे मंदिर तयार करण्यासाठी लोहार कुटुंबियांना विशेष सहकार्य केले. गावचे सुपुत्र सुरेश लोहार यांची लाभले असून या मंदिरासाठी 3D copy Avadhoot व अनिकेत सुतार यांनी केली. या 3D कॉपीला वास्तव्यात उतरण्याचे काम हुपरी गावचे हिंदूराव लोहार, प्रशांत लोहार, आकाश सुतार, अमित लोहार, तुकाराम गिरी, जयदेव सुतार, रुपेश लोहार, प्रमोद लोहार यांनी केले. हे मंदिर तयार करतेवेळी वेळोवेळी रामदास मेहत्तर, रावसाहेब मेहत्तर, जयवंत मोरे, संभाजी माळी आदींनी सहकार्य केले. हे मंदिर हुपरीतील गिरीबुवा माळी वसाहत येथे तयार करण्यात आले आहे. हे मंदिरात रामप्रभू यांची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यावेळी नारायण चौक गिरीमाळी वसाहतमधील नागरिकांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. त्यानंतर हे मंदिर हुपरीतून कोल्हापूरला रवाना झाले. या मंदिर रथाची करवीर, पन्हाळा, कोल्हापूर असा सर्वसाधारण 200 ते 250 किलोमीटर प्रवास होणार असून 300 ते 350 गावच्या लोकांना या मंदिराचे दर्शन लाभणार आहे. या मंदिराची 21 जानेवारी रोजी सायबर चौक ते दसरा चौक अशी भव्य मिरवणूक होणार आहे व 22 तारखेला दसरा चौकात दर्शनासाठी उभा असणार आहे. हे मंदिर तयार झाल्यामुळे जे भाविक अयोध्या येथे जाऊ शकत नाही त्यांनी प्रतिकृती पाहून स्वतःला धन्यता मानत आहेत व हुपरीमधील लोहार कुटुंबियांनी अथक प्रयत्नाने जे मंदिर उभारले आहे त्याचे कौतुक केले जात आहे व त्यांच्या या प्रयत्नामुळे हुपरी शहराच्या मानबिंदू मध्ये आणखी एक मानाचा बिंदू जोडला गेल्याचे हुपरी शहरातून बोलले जात आहे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.
ट्रस्टचे अध्यक्ष संताजी बाबा घोरपडे आणि विविध संघटना यांच्या माध्यमातून हे राम मंदिराची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे आणि याची रथयात्रा कोल्हापूर शहर, करवीर तालुका, गगनबावडा तालुका आणि पन्हाळा तालुका इथून निघणार आहे. 11 तारखेला उद्या या रथयात्रेचं उद्घाटन कोपार्ड इथं आहे आणि तिथून पूर्ण भागामध्ये हे रामप्रभू दर्शनासाठी जाणार आहेत. तर ट्रस्टच्या वतीनं आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की या रथयात्रेचं आणि रामचंद्रांचं आपण दर्शन घेण्याचा लाभ घ्यावा.
Audio Jungle.